रामकृष्ण हरी. श्री दत्त योगिराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित परमपूज्य गुरुवर्य दत्तात्रय महाराज सुद्रिक पाटील आध्यात्मिक बालसंस्कार वारकरी गुरुकुल शालेय शिक्षण संस्था या आश्रमामध्ये आश्रमात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करत असताना आश्रमातील सर्व कार्यकर्ते व हे सर्व विद्यार्थी मंडळ.
ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या संस्थेमध्ये ज्ञानदीप दादा व तसेच वेदिका दिदीचा वाढदिवस आहे. तरी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
आपल्या संस्थेमध्ये ज्ञानदीप दादा व वेदिका दिदी यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय. आज आपल्या संस्थेमध्ये ज्ञानदीप दादा व तसेच वेदिका दिदी या दोघांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. तरी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचे इथून पुढचे आयुष्य सुख समृद्धीची भरभराट मिळावी हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. इथेच थांबते. रामकृष्ण.
ज्ञानेशं ज्ञानमूर्तिं च साक्षात् प्रेमस्वरूपिं नामदेवर्षयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परार्थमूर्तिं देहुक्षेत्रनिवासिनं तुकाराम महाराज महाराष्ट्र चतुष्टकम. आज आपल्या आश्रमामध्ये हरिभक्त पारायण मृदंगाचार्य ज्ञानदीप महाराज सुद्रिक पाटील उर्फ भैया यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यांना त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचं इथून पुढचं आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यांच्या हातून आई वडिलांची, गोमातेची, गोशाळेची व आश्रमाची सेवा घडो हीच प्रभू दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.